पंढरपूर पायी दिंडी यात्रा ज्याप्रमाणे पंढरपूरला जात असते, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील शेतकरी म्हणून सर्व शेतकऱ्यांना घेऊन मंत्रालयावर दिंडी काढण्याची आवश्यकता आहे. तसेच दुधाच्या चिलिंग प्लांटमध्ये पाच हजार लिटर दूध कलेक्शन होत असेल तर रात्रीतून पन्नास हजार लिटर दूध त्याच चिलिंग प्लांटमधून बाहेर निघत असते, याची देखील खंत वाटते. तसेच या आंदोलनास नगर जिल्ह्यातील लाखो आजी माजी सैनिकांचा व प्रहार जनशक्ती पक्ष अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने तसेच प्रहार सैनिक कल्याण संगम माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने देखील जाहीर पाठिंबा खासदार निलेश लंके यांना आहे, असे यावेळी परदेशी म्हणाले.
या ठिकाणी बसलेले सर्व माझे शेतकरी बांधव आणि विविध पक्षाचे संघटनेचे नेते या ठिकाणी आपला पक्ष सोडून किंवा पक्षाचे आचार विचार सोडून एक शेतकरी म्हणून या ठिकाणी आलात, आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. खरं तर शेतकरी शेतकऱ्यांचा जो मुद्दा आहे या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, खासदार आहेत. आणि जर मुद्दा जर आजचा जो उचललेला आहे आदरणीय लंके साहेबांनी, लंके साहेब आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, खरं तर मी माजी सैनिक आहे, भारतीय सैन्य दलामध्ये अठरा वर्ष सर्व्हिस केली, त्याच्यानंतर गेल्या आठ वर्षापासून आदरणीय वंदनीय बच्चू भाऊंचं काम करतोय. साहेब, मी आजपर्यंत कुठल्याही मंचावर भाषण केलेलं नाही किंवा मुद्द्यावर बोललेलो नाही, परंतु लंके साहेबांची तळमळ आणि माझ्या आलेल्या शेतकरी बांधवांची तळमळ बघून मी या ठिकाणी आलोय. ऍक्च्युली प्रशासन हा जो आहे, डॉक्टर साहेबांनी सांगितलं गेंडाच्या कातडी, या ठिकाणी कलेक्टर पण ऐकत असतील. साहेब, जिल्ह्याचा बाप या ठिकाणी येऊन बसलेला आहे, माझे शेतकरी बांधव या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. आपल्या दालनामध्ये शेकडो आंदोलन होतात, परंतु आपण दखल घेत नाही. आणि आता जरी आपण दखल घेतली नाही तर लंके साहेबांच्या समोर या ठिकाणी मी एक लंके साहेबांना एक विनंती करतोय का साहेब, आपल्याला जर यांनी जर मागणी केली नाही, आपले मान्य पूर्ण केलं नाही, आपण कशासाठी बसलोय? एका दुधा डेअरीमध्ये पाच हजार लिटरचा टँकर जातो, निघताना तो पन्नास हजार लिटर दूध बाहेर जातोय. हे भेसळ जर आपण रोखलं नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला भाव, आपलं माल दुधाला भाव भेटणार नाही.
आणि आज लंके साहेबांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने हे आंदोलन चाललेलं आहे, संतांनी म्हटलंय, भले तेरी देऊ कास्याची लंगोटी, नाठाळाच्या माथे हाणू काठी. आपल्या माहितीसाठी सांगतोय, आज नाठाळपणा जर आपण करत असाल तर डोक्यावर काठी मारल्याशिवाय मी राहणार नाही. साहेब, आपण इथून पुढची रूपरेषा आपल्याला विनंती करतोय, जर यांनी मान्य मागण्या केल्या नाही आपल्या, तर ज्या पद्धतीने पंढरपूरमध्ये पायदिंडी यात्रा हे वारकरी जात आहेत त्या पद्धतीने आपल्याला गावातल्या खेड्या पाड्यापासून शहरापासून शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे. आपण जर एक हाक मारली, एक आवाज दिला तर मी सांगतो अख्ख्या महाराष्ट्रातून, मग तो अमरावती असो, जालना, बुलढाणा, नाशिक, नंदुरबार, पुणे, मुंबईचे देखील नागरिक आपल्या आंदोलनाला येतील आणि आपण शेतकरी पायदिंडी यात्रा मंत्रालयावर काढावा असं मला आपल्याकडून अपेक्षा आहे. पायदिंडी यात्रा आपल्याला मंत्रालयावर काढायची आहे डॉक्टर साहेब, म्हणून आपल्याला मला या ठिकाणी सांगायचंय. आणि आपल्याला मी या ठिकाणी अजून एक सांगतोय, या भारतात खरं तर भारताचा पोशिंदा म्हणजे शेतकरी आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, खबरदार जर माझ्या शेतकऱ्याच्या मालाच्या देठाला जरी हात लावला तर हात कलम केले जातील. त्या विचाराने आपण काम करतायत. आणि या नगर जिल्ह्यामध्ये एक लाख सैनिक पेक्षा आजी माजी सैनिक आहे साहेब. आणि आपल्या या आंदोलनाला लाखो सैनिकांचा पाठिंबा आहे, सैनिकांच्या देखील मागण्या आहेत. आणि हे जे प्रशासन जे काम करतंय हे सगळे यांनी जशामध्ये दुधामध्ये भेसळ आहे तसं यांच्या कामामध्ये देखील भेसळ आहे. या ठिकाणी कलेक्टर साहेब ऐकत असतील तर पुन्हा एक वेळेस ऐकून घ्या. म्हणून आपल्याला मला एकच म्हणायचंय की या ठिकाणी जे शेतकरी बांधव एकजुटीने आलाय, एक मी शेतकरी म्हणून या ठिकाणी सर्वजण आले, शिवसेना असाल, राष्ट्रवादी असाल, बीजेपी असाल, काँग्रेस असाल, सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी कुठलाही मतभेद न ठेवता या ठिकाणी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद करतो. आदरणीय वंदनीय बच्चू कडू साहेबांनी देखील मला फोनवर केलं. मी खरं तर मुंबईला होतो, रात्री आलो, आता झालो या ठिकाणी आमचे नगर जिल्ह्याचे माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय बोरसाहेब आलेले आहेत, माझ्याबरोबर सर्व आलेले शेतकरी बांधव पदाधिकारी यांना मी विनंती करतोय की आपण जोपर्यंत आदरणीय लंके साहेबांचं या ठिकाणी जे मागण्या आहेत, माझ्या शेतकरी बांधवांच्या मागण्या आहेत, सर्वांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही आपण या ठिकाणी उठणार नाही असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. बाकी जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.
यावेळी प्रहार माजी सैनिक कल्याण संघाचे जिल्हाध्यक्ष व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.